ICUच्या चार भिंतीत कोमामध्ये असताना महिनाभर मृत्यूशी झुंज देऊनही वडील शेवटी पंचतत्वात विलीन झाले आणि जवळजवळ सगळं संपलं. डोळ्यात अश्रू पाझरले. खरं तर स्त्रिया रडू शकतात साऱ्यासमोर, पण पुरुष नेहमी स्वतःला जगासमोर समजदार दाखवतो. पण रात्रीच्या एकांतात तीक्ष्ण विचारांच्या चोचा मेंदूला टोचा देऊ लागल्या. विचारांच्या प्रचंड लाटा उसळल्या हृदयात आणि त्या धडकून शांत व्हायला किनाराही सापडत नव्हता. TCSच्या या नोकरीने शहरात काम, आराम, ओळखी, लाईफस्टाईल, इन्शुरन्स, पैसा, इज्जत दिली. पण जेव्हा गावात आईवडिलांना आपली सर्वात जास्त गरज होती, ती वेळ काढून घेतली. अवघ्या प्रसंगाने खूप काही वेगळं शिकवलं. मोठी लोक म्हणून गेले, शरीर संपत्ती हेच खरे धन. ते खरंच. जेव्हा शरीर डावावर लागते तेव्हा डॉक्टर, इन्शुरन्स, नातेवाईक कोणीच वाचवू नाही शकत. जणू या यमासमोर कोणत्याच देवाची प्रार्थना नाही धकत. हा क्षण खूप काही घेऊन गेला. संघर्ष पाहून आनंदित होणारे डोळे घेऊन गेला, कौतुकाची देणारी थाप हा क्षण घेऊन गेला एक बाप. संकट यावे आयुष्यात, पण न येवो अशी आपत्ती, जी क्षणात घेऊन जाईल सर्वात मोठी जिवंत संपत्ती. याच काळात दुःखातून बाहेर येण्याची प्रचंड ऊर्जा देणारं हाती आलं एक पुस्तक. तेव्हा कुठं वाईट विचारांनी सोडलं हे मस्तक. संभाजी महाराजांच्या इतिहासानं प्रचंड ऊर्जा संचारली. 23व्या वर्षी समस्त स्वराज्य खांद्यावर घेऊन राज्याभिषेक. सोबत ना शिवाजी महाराज न जिजाऊ न आई सईबाई. संघर्ष पेटला आणि हरवली दुःखाची धुंदी आणि जन्माला आली संघर्षाची संधी. हा एक विचित्र घेऊन अनुभव जगतोय हा वैभव.